शेतकरी बंधू, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलवर आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, आपण इगतपुरी तालुक्यातील बोरटेंबे जे गाव आहे त्या गावामध्ये आपण एका शेतावर सध्या आहोत. अंकुश नावाचे प्रगतशील शेतकरी त्यांच्या शेतावर त्यांनी एक नवीन प्रयोग ह्या वर्षी केलेला आहे. त्याच्यामध्ये साधारणतः म्हणजे आपण टोकन पद्धतीने गहू केलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी कुठले कुठले टेक्निक वापरले याच्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अंकुश भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा. पुढे गेले.
माझं नाव अंकुश कळवार शेंडे, राहणार बोरटेंबा आहे. आणि हे जे गव्हाची आहे ना सोपी पद्धत आहे, पण आपण जास्त खर्च करतोय. का याचं आहे ना टोकन पद्धतीनं जर खर्च केला म्हणजे लागवड केली तर एकदम सोपी आहे आणि चांगला उतार आहे. आणि तुम्ही बघतातच हे चांगला उतार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये जर पाण्याचे परिणाम एकदम स्टेप बाय स्टेप ठेवला तर एकदम भारी आहे. आणि याला फक्त बेणं मी 10 किलो वापरलेलं आहे. 1 एकरला 10 किलो बेणं वापरलेलं आहे.
हां, म्हणजे 1 एकर तुम्ही लागवड आहे, 10 किलो बियाणं वापरले. हां, नंतर
10 किलो बेणं आहे, बरोबर. आणि दुसरी गोष्ट काय, याला खत बिलकुल वापरेल नाही मी, सेंद्रिय खत म्हणून वापरलेलं आहे मी, बस एवढंच आहे.
हां
आणि याची पद्धत आहे ना, रेन पाईप जे जे असतात ना ते रेन पाईपाने पाणी मी सोडायचो.
हां हां मला एक सांगा अंकुश भाऊ, आता तुम्ही 1 एकर जे लागवड केली ते आता साधारणतः तुम्ही 10 किलो बियाणे लागले सांगता, आणि असे जर तुम्ही आपल्या साध्या फुकून केला असला तर किती बियाणं लागलं असतं?
तरी 30 किलो मला याला बेणं लागतंय,
हां, 30 किलो बियाणं म्हणजे तुमचं साधारणतः 20 किलो बियाणं याच्यामध्ये वाचतंय. आणि याच्यामध्ये मला सांगा, आता तुम्ही ह्या कोणत्या पद्धतीने केलाय, म्हणजे या ओळीतलं अंतर किती घेतलंय?
वाचलेलं आहे, बरोबर. हे 10 इंच आहे सरासरी.
10 30 सेंटीमीटर साधारणतः.
हो हो.
आम्हाला सांगा, ही कुठल्या जातीचं बियाणं आहे याच्यामध्ये?
हे ना नंदी म्हणून गहू आहे हा, एकदम भारी आहे आणि वंबी पण चांगली आहे.
हां, बरोबर. हा, आता नंदी, आता साधारणतः मला ही गोष्ट सांगा की आत्तापर्यंत तुम्ही जी ह्या स्टेपला जे उंबीच्या आता दाणे भरायच्या अवस्थेमध्ये तुमचा गहू आहे याच्यामध्ये, तर याच्यामध्ये साधारणतः तुम्ही कोणत्या पद्धतीने पाणी दिलं आणि साधारणतः किती दिवसांनी पाणी दिलं आणि कशा पद्धतीने पाणी दिलं याचं?
मी पाणी म्हणजे रेन पाईपाने दिलं आणि कमीत कमी 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये, 20 दिवसाच्या आतमध्ये, 15 दिवसाच्या पुढं रेन पाईपाने दिलं.
हां हां
जास्त पाणी द्यायचं नाही. आणि आत्ता जे जसं हा निसवलेला आहे ना, तर थोडंसं जास्त दिलं तरी चालत आहे, पण जोपर्यंत निसवत नाही, गहू पोटऱ्यात बसत नाही, तोवर पाणी आहे ना कमीच द्यायला लागतो असं.
हां
असं मी जवळजवळ बरेच दिवस ह्या केलं, पण मला काही शक्यत होत नव्हता. त्याच्यामुळं मी काय केलं, रेन पाईप टाकलं. आमची जमीन चिगाट असल्यामुळं तर हे जास्त वल्ली सुटत नसल्यामुळे ना तर ते फेल होतं.
हां, तुम्ही रेन पाईपने पाणी दिलं, पण साधारण तुम्ही दिले 15 दिवसाला एक पाणी तुम्ही द्यायची, तर साधारण किती वेळ तुम्ही पाणी दिलं रेन पाईपने? एका वेळेस
एक पाऊण तास फक्त, जास्तीत जास्त 1 तास.
1 तास तुम्ही रेनगनच्या दृष्टीने पाणी दिलेलं आहे. आता मला एक सांगा, आता तुम्ही याच्या आधी गहू लावायचे, तर कोणत्या पद्धतीने लावायची साधारणतः?
मी सध्या आमच्याकडे यंत्र नव्हतं ना, आम्ही असे फेकून द्यायचो आणि ट्रॅक्टर काढायचो. पण ते दाणे असे दडपल्यामुळं आहे ना, ते उतरत नव्हतं खाली. खाली गेल्यामुळं उतरत नव्हते, कोरडीला राहिल्यामुळं उतरत नव्हते. त्याच्यात आम्ही पाणी जास्त द्यायचो, ते दाणे सडत असतील काय असेल ते, पण गहू एकदम पातळ गत म्हणजे गवत तण जास्त निघायचं. आणि आता बघा याच्यात तण बी नाही आहे, एकदम व्यवस्थित.
हां, ठीक आहे. आता महत्त्वाचा विषय असा आहे की आता तुम्ही ह्या ज्या मशनीने लावला म्हणता, म्हणजे साधारणतः याच्यामध्ये पद्धतीने तुम्ही लावला असेल, आता नवीन मशिनीच्या द्वारे लावला असेल किंवा टोकन पद्धतीने लावला असेल तुम्ही मशीनद्वारे, तर आम्हाला एक सांगा, तर साधारणतः तुम्हाला एकरी आत्तापर्यंत किती खर्च आला?
हो हो हो.
म्हणजे तुमचं बियाणं असेल, तुमचे पाणी असेल, नांगरणं असेल, कोळपणी असेल, किती खर्च आला?
अहो, हे एकदम सोपं आहे. लय झालं तर 2000 रुपये खर्च आहे, जास्त खर्च नाही.
पूर्ण. हां
कारण का माणसांचे पैसे वाचतात.
हां
टोकन पद्धतीने आपण बाई माणसा घेतो, मुलांना घेतो, वरून त्याला खुटाळणे असतात. याला खुटाळणी ना काहीच नाही.
हां. आता मला एक सांगा, साधारणतः आपण तो साध्या पद्धतीने लावला तर तुम्हाला किती मजूर लागतं साधारणतः आणि याला किती मजूर लागतं?
आता माझ्याकडे ना कमीत कमी 10 लोक लागतात.
हां हां
एवढे क्षेत्राला जरी म्हणला तर 10 लोक लागतात, म्हणजे खुटाळणी करायला, तण काढायला.
हां हां.
पण मी यंदा तण नाही काढेल, याला नांगरणी सुद्धा व्यवस्थित करेन नाही.
बरोबर.
पण आमचे भालेराव सर आहेत ना, त्यांनी सहकार्य केला, त्यांनी सांगितलं का असं केलं ना असं होईल.
हां, बरोबर.
मग आम्ही तसं त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही केलं आणि आम्हाला खूप फायदा झाला याच्यात.
आता मला सांगा, तुम्ही नेहमी फुकून करायचा तर तुम्हाला एकरी किती उत्पन्न यायचं?
उत्पन्न म्हणलं तर काहीच येत नव्हतं, काहीच म्हणजे लय झालं तर एक एकरला फक्त 2 पोती भात गहू व्हायचे.
2 पोते. आणि आता तुम्ही आता हे गहू लावलाय, हे आता साधारणतः किती उत्पन्न येऊ शकतं तुम्हाला?
कमीत कमी 7 पोती व्हावा एवढी आशा आम्ही पाळले.
हां, एकरी 7.
पण अजून तर परिस्थिती तशी नाही आहे, पण होणार ते अशी आम्हाला आशा पण आहे.
बरोबर. मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आता अंकुश भाऊनी हे नवीन तंत्र, याच्या आधी जी शेती करायची ते साधारणतः त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल फुकून करायचे, म्हणजे तंत्रज्ञान कुठलंच वापरत नव्हते. पण ह्या वर्षी त्यांनी पार नांगरणीपासून, कोळपणीपासून तर तुमचे सिलेक्शन ऑफ व्हरायटी, नंतर लागवड पद्धत, पाण्याची पद्धत, खतात तुम्ही पाहिलंच खतं त्यांनी साधारणतः दिलेलेच नाही. थोडक्यात आपण जर बोललो तर हा जो गहू आहे सेंद्रिय पद्धतीने केलेला गहू असं म्हणायला काय, पण पाण्याचं नियोजन प्रॉपर केलेलं आहे आणि त्याच्या बियाण्याचं प्रॉपर केलं. तुम्ही पाहिलं असेल आता ह्या ओंब्याची पाहिले साईज तर किती जबरदस्त ओंब्या याच्यामध्ये आला.
सर
आता कम्पॅरेटिव्ह त्यांनी याच्यात एक दुसरा एक ट्रायल प्लॉट घेतला, याचीसुद्धा आपण नंतर ओंब्या पाहणार आहोत.
नाही.
तर साधारणतः त्यांचं असं मत आहे की साधारणतः ह्या एकरमध्ये त्यांना मागं जे साध्या पद्धतीने करायचे तर 2 ते 3 पोते व्हायचे, पण आज ह्या वर्षी त्यांचं एवढा सुंदर गहू आला आहे की ते साधारणतः 7 पोत्यापर्यंत याच्यामध्ये पोहोचू शकते याच्यामध्ये. तर सगळ्याला मी विनंती करेल मित्र, सगळ्याला विनंती करेल की साधारणतः आता थोडं तंत्रज्ञानाचं युग आहे, टेक्निकचं युग आहे, त्याच्या दृष्टिकोन आपल्याला चालावं लागेल. तर साधारणतः हे टेक्निक दरवेळी या गावचे जे कृषी सहाय्यक आहेत ते भालेराव साहेब यांचं मार्गदर्शन असते, कृषी पर्यवेक्षक असतील, मंडल कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी ह्या प्लॉटला वेळोवेळी व्हिजिट देऊन त्या त्यावेळेस प्रॉपर पाणी कोणत्या म्हणजे तुमची उगवण्याची वेळ असेल, तुमची वाळीची वेळ असेल, तुमच्या ओंब्या लागायची वेळ असेल आणि साधारणतः दाणे भरायची वेळ असेल, ह्या प्रॉपर वेळेस पाणी जर प्रॉपर वेळेस पडलं गेलं या शेताला तर चांगल्या प्रकारे ते उत्पन्न 100% याचं होऊ शकतं. आपण आता कम्पॅरेटिव्ह एक प्लॉट आहे त्याच्याकडे थोडं जाणार. त्याच्या आधी अंकुश भाऊ काय म्हणते पाहूया.
सर माझाच भाऊ येतो, तुम्ही याचा पण आहे आणि दरवर्षी आम्ही करतोय. याचा तुम्हाला लगेच इथं डेमो तयारच आहे त्याच्यामध्ये.
हां. आता तुम्ही पहा मित्र, आता ह्या याच्यावर थोडं आपण पाहूया, ह्या ओंब्यावर ह्या जवळून आणि इकडे आता तुम्ही पाहिलं असेल का शेजारचं जे कम्पॅरेटिव्ह प्लॉट आहे, जे त्यांचे बंधू होते त्यांनी ह्या पद्धतीने फुकून केलेला आहे.
चला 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 चला.
पहा याच्यामध्ये पाहिलं की तुम्हाला जाणवलं असेल की ह्या पद्धतीने हा फुकून केलेला गहू आहे, म्हणजे साधारणतः फुकून केला आणि तो टेक्निक वापरून केलेला गहू. ह्या दोघांचं तुम्ही कंपॅरिझन पाहिले तर ओंबेची साईज असेल, परत तुमचं याच्यामध्ये पहा हवा खेळतीच नाही, याच्यामध्ये कुठे इंटरकल्चर ऑपरेशन करणं सुद्धा मुश्किल आहे. पण त्यांनी जे ओळीत लागवड केली त्याच्यामुळे त्यांना तणसुद्धा तणाचा खर्च कमी आला. त्यांना जर स्प्रेइंग करायचं असलं तर मध्ये त्याच्यामध्ये शिरू शकतात, हवा खेळती राहते, ऑटोमॅटिक हवा खेळती राहिले ओंब्या चांगल्या, ओंब्या चांगल्या म्हणजे उत्पन्न चांगलं. आणि त्यांचं महत्त्वाचं म्हणजे जे आपलं हेक्टरी जे रोपांची संख्या आहे ती बी तिथं मेंटेन झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ असं होतं की तंत्रज्ञानाचा वापर केला तर फायदा आपल्याला 100% होतो. म्हणून मी सगळ्याला विनंती करी मित्रो की ज्याप्रमाणे अंकुश भाऊनी हे तंत्रज्ञान वापरलं आहे त्याच्यामध्ये 2-3 महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये घेतले. सिलेक्शन ऑफ व्हरायटी म्हणजे कुठल्या जातीचं बियाणं घ्यायला पाहिजे, दुसरं म्हणजे लागवड पद्धत कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे, त्याच्यानंतर पाणी कुठल्या पद्धतीने द्यायला पाहिजे आणि खताचा तर विशेष नाही, तिने झाल्या सेंद्रिय पद्धतीनेच याच्यामध्ये नियोजन केलं आहे. म्हणून सगळ्याला विनंती करेल की ह्या पद्धतीने सर्वांनी लागवड करायला पाहिजे असं वाटते. आणि तर आता सध्या तंत्रज्ञानाचं युग आहे, कॉम्पिटिशनचं युग आहे आणि नवीन नवीन तंत्रज्ञान वापरायचं युग आहे. असं जर केलं तर 100% त्यांचे एवढं उत्पन्न आपल्यासुद्धा भेटू शकते असं मला वाटतंय. नमस्कार.
नमस्कार.